पायावर पायावर पाय टाकून साहेबागत बसलाय नुसता, दुसऱ्याला झोपून द्यायचं नाही, काय द्यायचं नाही. हे आता नुसतं असं कसं मला झोपलेलं उठवून स्वतः पसरला एवढ्यात. मी कसं एवढ्यात झोपायचं एवढ्या ह्याच्यात.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
Guys, good morning, welcome to my new vlog. पायावर पायावर पाय टाकून साहेबागत बसलाय नुसता, दुसऱ्याला झोपून द्यायचं नाही, काय द्यायचं नाही. हे आता नुसतं असं कसं मला झोपलेलं उठवून स्वतः पसरला एवढ्यात. मी कसं एवढ्यात झोपायचं एवढ्या ह्याच्यात. लगेच आणि इकडं तिकडं बघतोय. एवढ्यात एवढं झोपू का मी? का फटीत झोपू या फटीत? आता काय बोलणार नाही. आता तू गेलासच क्या आता काय शेपूट हलवतोयस? अरे अरे शेपूट हलवून का उपयोग आहे का? शेकेन दे सगळा सगळाचा आशीर्वाद, सगळा सगळाचा आशीर्वाद. काय चल गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नाही शेपटीला होय म्हणते, नाही म्हणते, काय कळणार. अरे बापरे, आशीर्वाद तिकडं काय योगा योगा योगा, आशीर्वाद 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 आशीर्वाद. चलो मम्मीचं काय चाललंय बघूया. लाईट तर काय नाहीच आहे लाईट. स्वयंपाकाची तयारी झालेली आहे जोरदार. चला
या जेवायला.
जेवायला लगेच.
हं.
तिकडे योगा चालू आहे आमचा, नाही तुला जेवायला बोलव.
तुमचा योगा योगा चालू आहे.
चला.
बटाट्याची पिवळी भाजी करू दे गेला.
हा
बटाट्याची पिवळी भाजी करू गेला.
अरे बापरे, आज सकाळ सकाळचं भजी अच्छा आहे. तोंडाला पाणी आले.
पाणी का कधी खाल्लंच नाही तरी तोंडाला पाणी आलंय.
हम्म, हम्म.
हं?
कपांच्या माझ्या नवा.
हम्म.
ठीक आहे, तोंडात धरून बसले पाणी गिळा.
मग तुला हे तुझ्यासाठीच चाललंय ना, दुकानात चाललाय.
हा असं आहे का? बर, yes, thank you.
हम्म.
तुझ्यासाठीच चाललंय
उन्हाचं खाऊ वाटत नाही ना तुम्हाला, साधी भाजी दुसरी.
Yes yes yes
भाज्या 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 भाज्या.
बघा, चविष्ट भाजी असल्या मी खाताय.
yes.
हम्म.
जळायला आलंय, वास यायला आलाय कुठनं तर जळायला बघ.
हम्म.
चला,
आवरा पटापट.
साहेब झोपलेले आहेत तिथं, पसरलेले आहेत.
तेच नाही काय काम.
मग निवांत पसरिंग धतरिंग आहे नुसतं धतरिंग, इकडं पसर तिकडं पसर. चला 7:15 वाजलेले आहेत, पटकन जाऊ भेटू. माकड तोंडी नाही हो तोंडी. अरे बापरा, नाही नाही, नुसतं शेपट हलतोय मामा. हे बघा, भुका लागल्या असतील ना आता, आहे का नाही? भुका लागल्यात ना?
त्याला घातलं का?
बघू, भुका लागल्या का?
नाही हो.
नाही का?
बघू, भुका लागले.
9 वाजले, 9 वाजले त्या
घाल झाला, स्वतःच खा.
तरी 5 मिनिटं बसलो नाही तरी इथून एका हां
चला जेऊया पटकन, जेऊया. आज आहे स्पेशल अंडा चपाती भात.
भात नाही आज.
भात नाही वरती काय आहे, भात नाही म्हणा. चला जेऊया.
आणावाय म्हणले की
मला उठलं म्हणजे कुणाला तर कोणाला डोसून उठवलंच पाहिजे.
त्यानं उठते ती मम्मीने म्हशी घेतलेली पडते 5 6 वाजेपर्यंत पडते ती.
मग मम्मी नाही म्हणल्यानंतर ना मग शेवटी बग्या आहेच की शेवटी.
हा हां, 6 वाजे पडते ती काय
आणि बग्या आहे म्हणलं बग्यात डरावतं, डर डर करून टरकली मग तेव्हा सकाळ सकाळीच.
नाही.
नाही म्हणा
ती म्हणली मला झोपून देत नाही, झोपून म्हणून मी झोपतो म्हणलं. 2 दिवस झोपते, काय नाही करत.
बर.
ती आडवी एक बार झोप, तिडवी एक बार झोप, अशी करत होती.
हा परवा बघितलं तर अशी आडवी झोपल्या.
हा, आडवी पैशावर जाऊन झोपली. म्हणलं कुठे गेले काय, बघितली पैशावर पडल्या. एवढं काय करत नाही.
रात्री झोटून कुठं कोल्हापूरला गेले काय पळून.
नाही, 2 दिवस 2 दिवस झोपते तर काय नाही करत. त्याला सवय पुढं घासून झोपायची.
हा चिटकून झोपाय सवय आहे.
हा,
कुठे गेला सवयवाला माणूस?
पाणी पिते
पाणी पितोय बाहेर जाऊन माकड तोंडी.
सगळ्यांनी विचारलं आणि
टायगर आला, टायगर आला, आमचा टायगर आला. बागू बागू आला बागू.
आणि ड्रायव्हरनं त्याला विचारलं.
चला चला, गँग ऑफ वासेपूर जो मॉन्स्टर आलेला आहे करून. काय सांगते कानात, कानात काय तर सांगते नाही. अरे माकड तोंडी या, घालू का तोंडी? सारखे काय ना काय ना काय ना काय नसते. गुरुला सोय पप्पा मोर होय बर.
शॅम्पू घातलाय अंघोळ.
आंघोळ घातल्या बर.
त्याला दे बघून द्या बाजूला ते. आता त्याला नगदी एक तिथला.
हे बघा लगेच त्याला दे, त्यांना एवढंच पाहिजे असेल काय हो का?
हा, मग अपेक्षा एक टाक नुसता जरा. हां,
तसलं सगळं चालतं त्याला,
त्याला काय चालत नाही असं काय नाही.
कारल्या सकट चालतं त्याला.
कारला असू दे, काकड्याचा कणिक नाही, काकडी अर्धी काकडी खाते, दुसरं काय नाही.
तुपाचा वास आलाय व त्याला जास्ती.
तूप नको, चल
तूप खातय पाहिजे.
तूप नको.
तूप तसलं काय देऊ नको.
तुमचा काय सोंड काय एक एक नको काय असं म्हणत.
माणूस जे खाते ते खाते, त्याला पाहिजे येतोय. काय खारे का असो फरसाण
ये इकडे काळ्या, हे काळू
तूप पाहिजे. तूप तूप धर धर बाई तूप तूप.
लगेच दर म्हणलं शिपट आला पाहिजे माकड तोंडी. इकडं कसा कवा काय ना काय वास घ्यायचा आणि काय नाही.
तुपाचा वास आलेला आहे.
पान पण खा, पान तुला पान तेवढं द्यायला पाहिजे पप्पाने. आता राहिले
पान राहिले खायचं. हा, पानात खावा.
देठ खायला आला पानाची,
पान नाही, पान दिलं नाही, पण तरी जेठ चाटाय बघतोय.
ते काय खायला लागले.
हा, पान काय अजून त्याला धावलं नाही.
इकडे इकडे तू इकडे इकडे माझ्या माझ्यावर राखवतो माकड.
खाऊ दे की.
चला व्लॉगला संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
खारीक असो, चॉकलेट असो, काही काही असो,
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
काही असो, त्याला सगळं पाहिजे.
तब तले बाय कर, बाय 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 कर की. अरे माय कोण माय बाय कर की.
खायला देत नाही बाय कर म्हणतोय. खायला दे की मग बाय करतोय.
ठीक आहे खायला
नुसतं रिकामच दर खायला बाय कर बघ.
बाय.
बाय बाय. हा बाय.